हॅलो श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स. तर दोन चार दिवस झालं मला ना व्हिडिओज नाही टाकणं झालं, कारण काय झालं ना की आमच्या गावाकडे म्हणजे लेंडेवाडी या ठिकाणी सप्ताह होता, तर त्यामुळे आम्ही शेवटच्या दिवशी तिकडे जायचं ठरवलं होतं. मग इथून आम्ही आंबेजोगाई येऊन ह्यानी ॲटोने गेलो आम्ही घाटनांदूरपर्यंत. मग तिथून आम्हाला बस पकडायची होती, पण बस पण खूप लवकर गेली आणि त्यामुळे आम्हाला भेटलाच नाही, ते बसच भेटली नाही. मग नंतर आम्ही तिथं ॲटोमध्ये दुसऱ्या एका ॲटोमध्ये बसलो आम्ही तिथे आणि खूप वेळ तो भरायला पण टाईम लागला. तर एक दीड तास आमचा तिथेच गेला घाटनांदूरमध्ये. आणि मग अशा प्रकारे हा माझा लुक होता त्या दिवशी गावाकडचा. तर साडी घातलेली होती मी. आणि हे बघा, ही आई वगैरे, माझी चुलती, नंतर माझी वहिनी आणि ते आमची ओवी वगैरे सगळेजणच होतो आम्ही.
जगाचा जगामध्ये वाहवा होतो.
तर सप्ताह म्हणलं तर साडी वगैरे घालावीच लागते, ड्रेस वगैरे छान नाही वाटत.
खूप करून सुद्धा त्यांची जगामध्ये प्रसिद्धी होते.
त्याच्यामुळं मग आम्ही स मी आणि आईनं पण साडीच घातली होती.
हा फिरून फिरावं लागतं. गाणी सुद्धा रूपनाने होत्या.
त्याच्यामुळं हा बघा, हे तुम्ही पाहू शकता कसं म्हणजे किती छान असं वातावरण पण आहे.
खंडेरायाच्या असं नव्हतं असू पण म्हणून तुकाराम महाराज म्हणले, जगामध्ये संताची कारकीर्द कितीची असून बी त्याची जर भरभराट असेल आणि त्याची चलती असेल, चांगलं चाललं, तर तो अशी खूप केलास म्हणून टाळाटाळी करायची नाही.
आणि ते कोणते तरी माऊली महाराज, ते मला नाही माहीत, पण त्यांचं कीर्तन होतं गावाकडं. मग आम्ही नंतर आवरून वगैरे सगळं काही मंदिरामध्ये येऊन बसलो. तर हे आमच्या गावातील बाया वगैरे सगळ्या मंदिरामध्ये बसलेल्या होत्या आणि बाहेर कीर्तन वगैरे चालू होतं आणि आम्ही पण मध्ये बसलो. मग मला तर काही कीर्तन क समजत नाही, पण तरी पण मी गेले होते मंदिरला. आणि मग थोड्या वेळाने कीर्तन संपलं आणि आरतीची वगैरे वेळ झाली होती, आरती होईल होती. मग आरती वगैरे झाल्याच्यानंतर प्रसाद वगैरे भेटला आम्हाला, महाप्रसाद वगैरे असतो, जेवण वगैरे. आणि ते सर्व घेऊन आम्ही नंतर आलो आंबेजोगाईला वापस. आणि मग दुसऱ्या दिवशी नंतर इथे गावा आमच्या इथल्या गलीतल्या काकूंनी वगैरे आम्हाला हळदी कुंकाला बोलवलेलं होतं. तर बघा इथलचं किती छान त्यांनी तयारी वगैरे केलेली हळदी कुंकाची पण तुम्ही बघू शकता.
ओवी ओवी ए ओवी हाय कर.
सर्व काही व्यवस्थित असं त्यांनी मांड वगैरे केलेले आहेत, पतंग वगैरे लावून छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे त्यांनी.
चल ओवी उठ.
आणि त्यांनी रांगोळी पण ही काय अशा प्रकारे त्यांनी अशी रांगोळी काढलेली होती. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. माझा व्हिडिओ पण कसा वाटला ते नक्की सांगा. आणि सगळे व्हिडिओ तुम्ही लाईक करत जा, कमेंट करत जा, सबस्क्राईब करत जा माझ्या चॅनलला. तर आम्ही सर्वजण नंतर हळदी कुंकाला गेलो.
येत नाही आता, राहू दे.
तर आम्हाला हळदी कुंकाला सर्व सर्वकडं फिरण्यासाठी ना रात्रीचे सव्वा दहा वाजले होते आणि सव्वा दहाला आम्ही नंतर घरी आलो.
इकडे इकडे चल.
आणि हे बघा, अशा प्रकारे सर्व ठिकाणी हळदी कुंकू वगैरे होतं. आणि मग इथं आम्ही थोडासा नाश्ता केला. इथे होती व्हेज पुलाव होता, तर आम्ही नाश्ता वगैरे केला. नंतर थोडेसे फोटोशूट केले सर्वांचे.
बनवते.
आणि मग आम्ही नंतर दुसऱ्या ठिकाणी गेलो. तर दुसऱ्या ठिकाणी पण हळदी कुंकवाची व्यवस्थित खूप छान अशी तयारी केलेली होती. तर इथे ह्या सर्व लेडीजनी ना असं म्हणजे गुजराती स्टाईलने साडी घातलेली होती. तर कसं वाटलं हा पण व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि माझं चॅनल लवकर ग्रो व्हावं यासाठी देवाकडे प्रार्थना करा. Thank you.
तुम्ही आता इथं राहतात का?